आम्ही बंडखोरी केली गटावर ह्याला आम्ही घेऊन गेलो आता याची पहिली वेळ आम्ही लट्टे खाटायच गट्टे खाल्लेले लोक माझी तिसरी वेळ होती याची पहिली वेळ मायला चुकून झालो आमदार आम्हाला घेऊन चालले मतदारसंघात गेलो तर काय होईल जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल मायला आलेली संधी आता गेली जेवतच नव्हता <laughs> त्याला सांगतो अरे बालाजी रे बाबा नाही सर अरे बालाजी असं नाही आहे आम्ही पण हिमत केली आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे तू पहिल्यांदा आलाच निवडलो आम्हाला बी आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलं आहे तू खारे बाबा नाही सर अरे तू नाही जेवला तर तसा मरशील तर खाऊन हॉटेलच्या उडीच मारतो आता आम्हाला संख्या मोद्याची पडली उडी खायची पडली या मी जास्त झाला असता आम्ही बहुमतात नसतो आलो तर आमची बी आमदार की रद्द मग दोन माणसं त्याच्या बरोबर ठेवायचो हो हा <laughs> इकडे जरी पाऊल टाकलं आलं टाकून नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच कॉन्फिडन्स झाला म्हणता तो असला पाहिजे आम्ही करतोय राजकारण पणाला लावतोय उद्या काय बर वाईट तर डायरेक्ट वाशा होऊन जाऊ तू तु नवीन तुला कोणी माफ करून टाकतील परंतु हिम्मत केल्याशिवाय काही होत नाही हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असत आज कल्याण जे कामं केले याच्या पहिले पंचवीस आमदार झाले असतील पाच आमदार झाले असतील मतदारसंघामध्ये काम केले गेले जास्त आमच्यापेक्षा हुशार तोच निघा सगळ्यात जास्त निधी त्यांनी घेतला सत्य आहे की नाही दुसऱ्या तर निवडून आला की नाही आला आता तुला चिंताच नाही राहिली बाप्पा एक एक नांदेड हा सगळं खरं अर्थानं मी तुम्हाला नमस्कार करायलाच आलेलो आहे बाजूला तो बाबूराव त्याचं गाणं फेमस होत <laughs> बाबूराव आला महाराष्ट्रामध्ये आमचे काम नाव कवी बाबूरावचा माझा जास्त नशीब कसा खासदारची मी चुकून पाडला त्याला कळालं की गायला आपल्याला पाडलं गेलं बरोबर पठ्ठ्या आमदार निवडून आला की नाही <laughs> राजकारण कळायला जसं टाइम लागतो त्या टाइमाला ठेस लागल्याशिवाय राजकारण कळत नाही तसं सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला जोपर्यंत ठेस लागत नाही तो तुम्हाला जसं दर्द कळणार नाही त्याची जखमीचा त्रास काय असो तो कळणार नाही आणि आपल्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जागो जागी ठेचा काढलेला आहे त्या फैसा खाऊन बाबासाहेब मोठे झाले त्या बाबासाहेबांनी आपल्याला माझ्या समाजाला पुढे आयुष्यामध्ये फेस लागू नये याची तरतूद केली नाही म्हणून त्या बाबासाहेबासाठी काही पण ही भावना करतो